नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. या बॉलिवूड अभिनेत्रीप्रमाणे दिसते Tejashri pradhan. तिच्या आठवणीतही केले फोटोशूट, कोण आहे ते जाणून घ्या. त्याआधी Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय आणि आघाडीची अभिनेत्री Tejashri pradhan कायमच चर्चेत असते. आजवर तेजश्रीने अनेक भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. पण सध्या तिचं एक जुनं फोटोशूट व्हायरल होत आहे. तेजश्रीने दोन हजार अठरामध्ये दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या गाजलेल्या लुकमधील फोटोशूट केलं. तिच्या आणि श्रीदेवी यांच्या चेहऱ्यातील साम्य पाहून लोकही चकित झाले. तेजश्रीचे हे फोटोशूट पाहून अनेकांनी ती हुबेहूब श्रीदेवीसारखी दिसते अशी कमेंट केली होती. तिचा लुक, तिचे डोळे यांचंही अनेकांनी कौतुक केलं. तेजश्रीचे हे फोटोशूट तेजस नेरुरकरने केलं होतं. या फोटोशूटला त्यांनी ट्रिब्यूट टू चांदनी असं कॅप्शन दिलं होतं. अनेकाप्रमाणे मिस्टर इंडिया हा तेजश्रीचा लाडका सिनेमा आहे. सध्या तेजश्री ब्रेकवर असून लवकरच ती एखाद्या नवीन प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.